अनुसया अनु अनुसया दीपक शिंदे.
काय पूर्ण नाव सांग. अनुसया दीपक शिंदे. सासरचं राहणार कुठलं?
बोरगाव,
सासर गाव बोरगाव, तालुका, जिल्हा.
मालेगाव, वाशिम.
आ तुझ्या नवऱ्याचं नाव?
दीपक भरत शिंदे.
तुझं लग्न कधी झालं? नऊ वर्षापूर्वी.
आठ वर्ष. हं.
तर तुला तिथल्या जात पंचायतीनं काय निर्णय दिला तिथल्या?
तिला जात पंच निर्णय काय दिला की तुम्हाला वाळ टाकून दुसरं लग्न केलं जाते बाहेर टाकून तो तिच्या भाऊला यायला समज समाजातून बाहेर टाकून तो तुम्हाला कशाला अधिकार नाही समाजामध्ये
बरं. म्हणजे जात पंचायतीमध्ये मुलाला दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं लग्न करण्याचा अधिकार आहे सर, बरोबर आहे ना?
हां, लग्न करता अधिकार अधिकार आहे.
पण जात पंचायतीमध्ये मुलीला दुसरं लग्न करण्याचा अधिकार नाही.
लग्न करण्याचा अधिकार नाही. मुलीने दुसरं लग्न केलं की जातीच्या बाहेर टाकून देतात.
मग तिचा उदरनिर्वाह वगैरे कोण करावा?
आणि तेच बघा आता जाती लोकांना काय सांगा तुम्ही सांगा बरं.
हां,
जाती लोक काय म्हणतात, तू लग्न दुसरं केलं की तिच्या भाऊला जातीच्या बाहेर टाकतो, तुम्हाला कुठेच अधिकार नाही.
बरं, ऐका ना, आता तुम्ही माझ्या एन जी ओकडं जात पंचायतच्या विरोधात तक्रार द्यायला आलात की तुमच्या नवऱ्याच्या संदर्भात तक्रार द्यायला आलात?
नवऱ्याचे.
नवऱ्याच्या संदर्भात. बरं, तर अगोदर जे जात पंचायतचा किती बैठका झाल्या तुमच्या तिथं?
आमच्या इथे चार बैठका झाल्या बघा.
चार बैठकामध्ये काही लेखापडी झाली का?
नाही, तसली कपडे काय झाले असं बोलून वाट लावली बघा.
काही झालेलं नाही आहे. तुमच्याकडं जात पंचायतच्या अध्यक्षाचा नंबर आहे?
नाही
नाही आहे. मग तुम्ही किती दिवस झाले इथं राहतात आता?
आता बघा आता येऊन सर मला महिना होऊ लागला बघा.
हां, महिना भर झाला तुम्ही इथं राहताय, बरोबर आहे. तुम्ही दिलेली माहिती खरी आणि खो सत्य आहे.
हां, खरंच आहे.
तुम्ही स्वतःचा निर्णय आहे तुमचा.
हो, स्वतःच.
तुम्ही स्वतः माझ्या एन जी ओकडं वकिलाची मदत तुम्हाला मोफत मिळेल, तुम्हाला पत्रकारची मदत मोफत मिळेल, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला मोफत मिळतील. तुमच्या समध्या गोष्टी खऱ्या आहेत म्हणून मी तुम्हाला मदत करीत आहे, बरं का?
हो
जात पंचायतच्या विरोधात आणि तुमच्या नवऱ्याच्या विरोधात, बरोबर आहे ना?
हो.
याच्यामध्ये काही आपले हे नाही, चूक नाही.
नाही नाही.
ठीक आहे, चला उठ.